घराचं काम बघा जवळजवळ पाक म्हणजे फायनल करत आणलंय बघा. किचन कट्ट्यात राहिलं होतं, मग ही ग्रेनाईट ही सगळं परशा बिरशा राहिलं होतं स्टाईल ही, मग हे आता केलंय चालू. सकाळ धरणं अन्न नाही पोटाला बघा. दिगंचितनं एक गाडी तरी भरून सिमेंट एक तीस पस्तीस पोतीन पत्रे एक पाठीमाग राहिलो होतं महाराज बाथरूम साईडला, ते पत्रे एक दिलं भरून. आणि ड्रायव्हरला म्हणलं जावा घरी पोच करा. ड्रायव्हर सगळे जुनी जायची हो आलेली पहिली, त्यामुळं त्यांच्यापाशी चिठ्ठी दिली आणि घरी उ- या जावा उरळून म्हणलं. आता इकडून हे आटपडीला आलोय बघा, मोठ्या लाट दुकानात आलोय. आता इथले सगळं बिल बिल केलंय, मग चोवीस पंचवीस हजाराच घेतलंय सगळं. टॉप मध्ये मॉडेल आहे नुसतं, हाय ना.
हाय.
रात रात्री हे झालते बघा पावसात, भर पावसात बघा तुम्हाला सांगतो. रात्री परशा परशा उतरले एकदम.
एक नंबर.
परशा दोन बाहेर चार चार निबार सहा हजार रुपये ब्रासनं घेतले बघा. पांढरं शिपट नसतो, हाल बिल सगळं टकाटकच होणार आहे. बरं घराचं बांधकाम अंधारात दिसलं नसेल तुम्हाला चांगलं होय?
सात बॉक्स आहे, सात. हा,
अंधारात काय दिसलं नसेल एवढं घराचं बांधकाम सांग आज.
आज बघायचं, आज जाऊन ओकेच करायचं.
बरं बरं चला घरघरी चहा बी पिऊ मस्त पैकी.
त्यावर बघत नाही आज.
मग काय करू, जेवण करू, <laughs> जेवण करू त्याला काय थांबायची ताकद आहे का तुमची?
थांबा, अजून तीन बॉक्स आहे.
गडी वरडायला लागलं बाहेर, कालवा करायला लागलं.
पुढं करूया, थांबा जरा, आम्हाला
हे कितने आले?
ए, धाब्याला वगैरे
कितने आले रात?
व्यवस्थित टाका, गडबड करू नका. एखादा बॉक्स जर राहिला तर सगळा गाणा होईल. एखादा फुटका काडा बिडा बॉक्स तुकडा असला तर टाका, देवा बिवार टाका येईल
हो कितने आले ते?
टाकायचं आहे.
असलं तर टाका की एखादा राव, सहकार्य करा गरीबाला. का मालकाला विचारू.
काय करायचं?
अहो गरीबच आहे हो, कोण म्हणलं श्रीमंत आहे? आता ही गरजेला करावं लागतंय हो निवारा, अन्न वस्त्र निवारा. तुमच्याकडे जरी पैसे नसले तर तुम्ही अन्न खाताय का नाही सांगा? याजान काढून का खाताय का नाही? मग असंच आमचं बिन काम आहे, याजान काढून काम चालू आहे.
ए, धाब्याला वगैरे पुढे डी डीचं दोन बॉक्स आहेत ना.
हे कितने आले त्याचं बॉक्स?
बरं का, बी जी वापरात नसलेलं देवाऱ्यावर टाका एक दोन, म्हणजे ते समजा यूज होणार नाही, पर चांगली असं परशीन देवाऱ्यावर टाका एक दोन एखादी. काय आहे ये काय तर लयच कालावा लागला.
ती दिवाणची आहे बघा.
दिवाणजी आहे का?
ती दिवाणची आहे, दिवाणची आहे बघा ही.
दिवाणजी पळाला बघा, दिवाणजीला आजार लागला कॅमेरा, लांबच्या लांब पळाला दिवाणजी तिकडं. हो बोला गे,
ए, डी डी सात बॉक्स आहेत ते.
गोंधळ उठलाय नुसता तुम्हाला सांगतो. ह्यांच्या काय कळ झालंय, कुठे कोणी कुठलं किती नंबर नेलं हे सुद्धा कळलं झालंय आता. परशा बारी भारी आहे देवा, काय का म्हणा रफ मध्ये देवाऱ्यावर टाका बरं का, एखादं टाका राव.
नोटीवर का?
होय, हे असली फरशी
हा बोला की, कशाला तुम्हाला लागायचे?
एक देवाऱ्या घ्या, एवढाच देवारा असतो की आपण एक
तुमच्या हिशोबाने ते कट करून बसवते, तुम्हाला घ्यायची ते घ्या.
एवढी एक टाका की.
टाकतो.
हम्म देवाऱ्या एक एकच एवढा देवारा असतोय बारका.
एक एक्स्ट्रा घेऊन जाऊ, असू द्या.
बरं टाका टाका. सगळी म्हणजे दुकानदार बिन चांगला आहे बरं काय, दोन रुपये कमी करा म्हणलं का करतोय बघा हक्कानं. तुम्हाला सांगतो मानगागा ट्रेडर्स आटपाडीत तुम्हाला सांगतो भारी दुकान आहे.
घेऊन चाललोय.
हा देवाऱ्याव कसा आहे, देवाऱ्याव पण एखादी स्टाईल पाहिजे. होय होय, एक नंबर चकाकते, काय अडचण नाही.
दाखवा बरं एकदा.
नाही हो का, एक नंबर चकाकते, काय अडचण नाही. आता सगळं करायचं आणि देवारा कसा सोडायचा, म्हणून देवारा सुद्धा चकाकला पाहिजे. ह्यातलं घेतलं ग्रेनाइट तुम्हाला दावतो बघा, पाच पीस घेतले खिडक्याला बिडक्याला, पुन्हा पायऱ्याला पायऱ्याला वेगळा पीस घेतला या. ही घेतलंय बघा, हे घेतलंय किचन कट्याला आणि खिडक्याला ही ग्रेनाइट घेतलंय बघा. ही आपोट पीस पाच घेतले तर खिडक्या पण होते यात आणि एक किचन कट्टा पण होतोय. आणि स्टाईलच्या पुढं बाहेरच्या पोर्चमध्ये कळलं एकदम पोकळा राहते म्हणून त्यात ग्रेनाइटची पट्टी मारायची आहे. आणि ही तुम्हाला सांगतो काय बरं काळ हे करायचं आहे, काळ एक ग्रेनाइट घेतलं या.
पायरीला पायरीला.
जाऊ दादा, ह्यातलं घेतलंय तुम्हाला धावतो बरं का. हे आतनं काळा आहे हो का, हे हे काळ एक घेतलं या पायऱ्यावर टाकायला, खरबरीत आहे लय मऊ नसून म्हणून आपलं खरबरीत एक घेतलंय, कारण घसरून बिसरून पडायचं म्हणून आपलं खरबरीत घेतलं या. त्यातलं एक खरबरीत घेतलंय. आणि ह्याला हा कपाट काढायचं आपल्याला मसाल्याचं हे ठेवायला, चटणी ठेवायला म्हणून त्याचं एक कपाट काढायचं आहे, मग त्याला कडाप बिडाप सगळी घेतली ती.
ओके.
आ झालं का? चला पावसा पाण्याचा आधी आधी जाण नाही पोटाला आटपाडीत तुमच्या आलोय बरं काय तुम्ही राव चहा पिन दिला नाही हा.
त्या बस चला. त्याला घ्या तिले बोका आहे आमचा बोका.
<laughs> कशाचं बोकार कशाचं मांजर तुम्हाला सांगतो, काम करून करून खायला यायचं येळा येत,
ती बघाय बोका. बोका.
येळभर काम करावं लागतंय हो, काम केल्याशिवाय अन्न या.
चला. ए चला.
बर भरलं का?
झालं सगळं.
ओके मध्ये भरलं ना?
हम्म.
किती किती झाला लोड काय?
एकदा चेक करून घ्या. मला दाखव दोन फक्त दाखव दोन.
ते टाका तुकडा बारका तुकडा द्यायचा नाही.
कोणा? ये.
हम्म टाका टाका, येऊ दे यूज कशाला तर.
कशाला तरी
हा टाका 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 राव.
कशाला तरी होईल.
अहो बाया भांडी तर घासतील. एक करा, एक टाका बरं का.
पावसाचं वातावरण झालंय बघा. जाऊ द्या बरं का आता. आता कडा भरायला राहिली असती ना, कडा भरून कडा भरली का मग जाऊ द्या.
झाले चला झाले सगळं ओके झालं.
चला मी जातो घरी, येऊ दे तुम्ही व्यवस्थित उतरून या.
त्या ब्याज आहे ना चला.
नको आता घरीच तू चला. हा नाही नाही मी आता मधनं जाणार ना.
हो त्या
त्यांची होता ती हा यांच्या विश्वास आहे, काय अडचण नाही.
चला आवरा घ्या आवरा सर विजया चल.
बर चला मी येतोय, चला चला जातो खवासपूरवर. चला मी हाय तुमच्या मागे, चला हाय मी त्याचं घर माहित आहे मला. चला चला जाऊ दे तुम्ही, हाय मी मी घेतो बुलेट. तुम्हाला सांगतो बुलेट बुलेटवर आलोय तुम्हाला सांगतो. गाडी ठेवली घरी बरं. आता आता वाटतंय गाडी आणली असती बरं झालं असतं. आता ही पावसात भिजत आहे जेळ आहे बघा. एक नंबर दुकान आहे तुम्हाला सांगतो. हे मालक आहे इथं, आपल्याला व्यवस्थित चिप मध्ये दिलंय, सहकार्य करलंय की करून बिन नाही केलं म्हणा माणसाने केलंय, काय अडचण नाही. रात्री साठ सत्तर हजाराचं मटेरियल नेलंय, आता जवळजवळ वीस पंचवीस हजार नेलंय. तुम्हाला बिन न्यायचं असलं कोणाला तर न्या. चला तुम्हाला सांगतो आता निघालोय. पावसाचं वातावरण झालंय मुलखाचं, लय आबाळ आलंय. पाऊस मध्येच कुठे गाठते कोणा ठाव. बघा हे गाच भरून घेऊन चाललोय आता, भिजते का कोणा ठाव. गडी बिडी सगळे उतरायला ओके मध्ये घेतलंय, तिथं बिन माणूस नाही कोण. अय मामा चला पिच्चा पिच्चा काय करायचं, पाऊस येईल का नाही? आम्ही बसलोय बघा गोडी, ह्यांच्यातला एक जोडीदार घेतलाय माया संग, एक नंबर घेतलाय गाडीवर. तुम्हाला सांगतो गडी सारखा मध्ये व्हिडिओ मध्ये घेऊ नका, घेतला मग जाऊ दे. काय आहे हो? ए आपण मेलो तर तुम्हाला सांगतो हाय असं व्हिडिओ दिसतात माग, मागचे तर बघून खुश होती ती. ही व्हिडिओ उपयोग असतोय, पैसा कोण पण कमवतोय हो, बरोबर आहे नाही? निघालोय बघा आम्ही दोघं, मला पण घेतलाय बुलेट वर जोडीदार. मस्तपैकी वातावरण झालं एक नंबर पावसाचं. हे आहे बघा तिघांची अटपडी हायवे. आता येटलापूर वरनं जाणार आहे खवासपूरच्या बंधाऱ्यावरनं. पावसात तेवढं भिजून बघा, नाही भिजलं का गारठायचंच काम आहे. मग बाकी काय बरं आहे का तब्येत पाणी काय ओके मध्ये आहे ना? काय नाही, सगळ्याची तब्येत चांगली असलेली तुम्हाला सांगतो चांगलं असतं या. कारण माणसाकडे पैसा किती जरी असला काय उपयोग ना, माणसा शरीर निरोगी पाहिजे, बरोबर आहे का ना? आला का काय तेल टाकायचं काय आता? या हाय पुढं हाय आम्ही, या आम्ही भिजलो म्हणजे सगळं गाणं. हे पेट्रोल पंप तुम्हाला सांगतो की आता तेल टाकायला. चला मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे आपला राम राम, बाय बाय.